काय मधून जायचं मम्मी?
कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे. कटोरी ब्लाऊजसाठी हे बॅक साईड मी आता माप घेतलेले आहेत. बॅक साईडची उंची 13 इंच, 1 इंच मी वाढवून घेतलेली, 1 इंच वाढवून घेतलेली. आणि गळा 10चा आहे, मुंडा 5.5चा आहे, 5.5चा मुंडा घेतलेला आहे. आता 1 इंच मी आतमध्ये राऊंड शेपसाठी घेतलेला आहे. आणि छाती 8ची, छाती आपण बटन साईडून मोजून घेणार आहे. छाती 8ची छाती. ब्लाऊज असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित ब्लाऊज ठेवून आपल्याला हुकाच्या साईडून इकडं असं माप घ्यायचं आहे मुंड्याकडे. 8 इंचाची छाती आहे, तर 8 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. आणि 1.5 इंच मला पुढं वाढवून घ्यायचं शिलाई मार्जिनसाठी, 1.5 इंच मी वाढवलेलं आहे. काय होतंय पट्टीवरून तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी मी सांगते. तर मी कशा पद्धतीने आखून घेतलं याच्याकडे लक्ष द्या आणि माप कशी सांगते त्याच्याकडे लक्ष द्या. हा मुंडा मी 1 इंचाचाच घेतलेला आहे. आता हा गळा आपण अस्तर आहे, हा अस्तरचा ब्लाऊज आहे, अस्तरवरून कटिंग करायचा आहे. तर गळा थोडा मी खोल घेतलेला आहे, अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं त्याला नॉट लावायचे. गळा गोलच घेतलाय पण थोडासा असा खोल घेतलेला आहे बघा, बाहेरून घेतलेला आहे थोडासा, हे असा गोलच गळा घेतलेला आहे. आता आपल्याला फॉर्म्युलावरूनच मी कटिंग करणार आहे. तर मी फॉर्म्युल्याचं माप काढून ठेवलेलं आहे. हा फॉर्म्युला आहे, तर हा भाग मी इथं ठेवून घेणार आहे. फॉर्म्युल्याचा हा भाग मी इथं ठेवून घेतलेला आहे आणि कटोरीचा भाग मी इथं ठेवून घेणार आहे. तर हे हाय असं आखून घ्यायचं आहे. आता हा फॉर्म्युला हा मापाचा नाही आहे, त्यासाठी थोडासा आपल्याला ह्याच्यात बदल घ्यायचा आहे. जे बॅक साईडचं माप टाकलेलं आहे त्या मापावरती मला ब्लाऊज घ्यायचा आहे. त्याचा मुंडा सुद्धा मी कमी घेतलेला आहे, आडाच्या बाजूचा असतं ते. हे हाय असं आखून घेतलेले. आता हे माप आणि हे माप मी मोजून घेणार आहे. इथं 5 इंचाचा बसतोय हा भाग एवढा, तर मी पण इथून फॉर्म्युल्यावरती 5 इंचावरती मार्किंग करणार आहे. आता ब्लाऊजची आपल्याला कटोरी साईडून फिटिंगचं माप घ्यायचे. बघा इथून कटोरी जोडली ते इथून शिलाईपर्यंतचं माप घेणार आहे. 2.75 येते, तर 2.75 माप मी इथं टाकणार आहे. हे 2.75 माप टाकलेले मी, त्याच्या पुढे 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे.
1.5 इंच वाढवून घेतलेलं आहे आणि हा भाग इकडे मी असा फिटिंगचा जोडून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा हे मार्किंग झालेलं आहे. इथून 3 इंच फिटिंगचं घेतलेलं आहे, 1.5 इंच फिटिंगचं घेतलेलं आहे आणि 3 इंच आपला मायांग घेतलेलं आहे. आता कटोरीचं बघा, कटोरी आपल्याला फॉर्म्युलावरून करून घेणार आहे. कटोरी ब्लाऊजवरून कटोरी किती आहे बघा, बघून घ्यायची. हे अशी कटोरी मोजून घ्यायची. 5.25ची कटोरी, तर आपल्याला याच्यामध्ये 5.25 सोडून 2.5 इंच वाढवून घ्यायची कटोरी. तर मी इथं मायनसमध्ये 2 इंच सोडणार आहे. इथून 4 इंचावरती मी मार्किंग केलेले आहे, वरच्या साईडून 4 इंचावर मार्किंग केलेले आणि इथून 2 इंच घ्यायचे वाढवून, 2 इंच वाढवून घेतलेले. कटोरी हाय अशी आखून घ्यायची. 8.5, 5.25ची कटोरी, 5.25, 6.25 1 इंच, 7.25 2 इंच आणि ही अर्धा इंच, 7.25 म्हणजे आपल्याला 8ची कटोरी घ्यायची. छातीच्या मापानच कटोरी घेतलेली, छाती 8 इंच आहे तर कटोरी पण 8 इंचच घेतलेली. जेव्हा तुम्ही फॉर्म्युलावरून कटिंग कराल तर 8 इंचाची कटोरी घेतलेली, 8 इंचामध्ये छाती 8 इंचाची तर 8 इंचाची कटोरी घेतलेली, त्यामध्ये अर्धा इंच मी वाढवलेला आहे. आता पुढं काजपट्टी बटनपट्टीला मार्जिन सोडायला लागतंय, त्यासाठी मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. तर कटोरी आपल्याला शिवून 5.25 किंवा 5.5ची राहिली पाहिजे. आता हे मी कटिंग करणार आहे. कैची कुठे ठेवली रे बाबा?
आता बाही कटिंग करायची फॉर्म्युलावर. बाहीसाठी हा बाही आहे त्यांची, हा बाहीचं माप घ्यायचे. शोल्डर पासून मी बाही मोजते. बाही 4.25ची. आधी मी 4.25 वर मार्किंग करते आणि या फॉर्म्युलावरून असं ठेवून आखून घ्यायचे. प्रत्येक मापाला पेपर कटिंग करत बसण्यापेक्षा फॉर्म्युलावरून आपलं पटकन कटिंग होतं आणि पटकन ब्लाऊज शिवून होतात. आज मला हे दोन्ही ब्लाऊज शिवायचे, दोन अस्तरचे ब्लाऊज आहेत, तर मी कधी पेपरवर मापं काढत बसणार, तर फॉर्म्युलावरून कमी जास्त माप आपल्याला करता येतात. आपल्याला काढायची योगपट्टी. योगपट्टी पण ब्लाऊजच्या मापावरूनच घ्यायची, हुकाची साईड घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे कटिंगची. हे बघा, तर आपल्याला 3.5ची घेतलेली मी, 3.5 आणि इथून 3ची, 3 इंचावरती घेतलेला आहे. आपलं कटिंग झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक नक्की करा. असेच.